फुकट पास न दिल्यास शिवपुत्र संभाजी या महानाट्याचे प्रयोग होऊ देणार नाही अशी धमकी एका पोलीस कर्मचाऱ्याने दिल्याचा आरोप खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी केला होता. याची गंभीर दखल घेत संबंधित पोलीस कर्मचाऱ्याला निलंबित करण्यात आले आहे. पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी याबाबतचे आदेश दिले आहेत. पोलीस नाईक महेश नाळे, नेमणूक पिंपरी पोलीस ठाणे असे निलंबित करण्यात आलेल्या पोलिसाचे नाव आहे. पिंपरी येथील एच ए मैदानावर शिवपुत्र संभाजी या महानाट्याचे प्रयोग सुरू आहेत. यापूर्वी झालेल्या छत्रपती संभाजीनगर, नाशिक, कोल्हापूर, कराड या ठिकाणी झालेल्या महानाट्याच्या प्रयोगाला पोलिसांनी चांगले सहकार्य केले. मात्र पिंपरी चिंचवडच्या पोलीस दलातील एका पोलिसाने पास न दिल्यास प्रयोग होऊ देणार नाही अशी धमकी दिल्याचे डॉक्टर कोल्हे यांनी जाहीररित्या सांगितले. तसेच धमकी देणाऱ्या पोलिसांना कडक समज द्यावी अशी मागणी गृहमंत्र्यांकडे केली. याबाबतचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. त्यामुळे नेटकऱ्यांनी पोलिसांचा खरपूस समाचार घेतला. पोलीस दलाची बदनामी होत असल्याचे लक्षात घेत पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी तडकाफडकी नाळे यांना निलंबित करण्याचे आदेश दिले. तसेच पोलीस उपायुक्त डॉक्टर विवेक पाटील यांना संबंधित प्रकरणाची चौकशी करून अहवाल सादर करण्यास सांगितले. खासदार सुप्रिया सुळे यांनी देखील ट्विट करत संबंधित पोलिसावर कारवाई करण्याची मागणी केली. तसेच खासदारांना पोलीस अशी वागणूक देत असतील तर सर्वसामान्य नागरिकांची काय अवस्था असेल असा प्रश्न उपस्थित करत राज्याच्या गृहमंत्र्यांनी याची दखल घ्यावी असे आवाहन त्यांनी ट्विटरद्वारे केले होते.
मी त्या पोलीस बांधवांचं नाव सांगणार नाही, कारण विरोध व्यक्तीला नाहीये, विरोध प्रवृत्तीला आहे. आणि ही प्रवृत्ती फ्री पास मागण्याची प्रवृत्ती आहे, याला माझा विरोध आहे. आणि अगदी शेवटचं तीनशे रुपयाचं तिकीट काढून आपल्या लेकरांना छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास दाखवायला आलेल्या प्रत्येक पालकांचा मी आभार मानतो, मी अभिनंदन करतो. आणि छत्रपतींचा इतिहास बघण्यासाठी तुम्ही फ्री पास मागता आणि पास दिला नाही तर कसं नाटक होतं ते बघतो, हे जर आपण सांगत असाल तर माझे हात जोडून विनंती आहे की पोलीस दलाची जी उज्ज्वल परंपरा आहे, सव्वीस अकराच्या वेळी ज्यांनी जीवाचं बलिदान दिलंय कोविडच्या काळात, जे पोलीस दल प्राणांची पर्वा न करता रस्त्यावर होतं, केवळ अशा क्षुल्लक स्वार्थापायी त्या पोलीस दलाच्या उज्ज्वल परंपरेला असं गालबोट लावू नका, अशी माझी कळकळीची विनंती त्या पोलीस बांधवांना जे इथे बसलेले आहेत. आणि मी जाणीवपूर्वक तुमचं नाव घेत नाहीये. आणि या मंचावरून मी महाराष्ट्राच्या माननीय गृहमंत्र्यांना सुद्धा ही गोष्ट निदर्शनास आणून देऊ इच्छितो की या पद्धतीनं जर एखादा पोलीस बांधव फ्री पास मिळावा म्हणून छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास कसा सादर होतो हे बघतो, हे जर बोलत असेल तर माननीय गृहमंत्री महोदयांनी त्यांना ही समज द्यावी की अंगावर आलेली वर्दी ही केवळ अधिकाराची नाही, ती त्याहीपेक्षा जास्त जबाबदारीची आहे, याचं त्यांनी भान ठेवावं आणि माझे हात जोडून विनंती आहे.